या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बीपी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर आमदार विजय कुमार देशमुख यांनी गेल्या अनेक वर्षापासून पक्षासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांऐवजी आता आत्ता आल आलेल्या उमेदवारी दिल्यास पक्षाला थेट आव्हानच दिलाय निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून पक्षानं इतरांना उमेदवारी दिल्या ते ज्या पक्षातून उभे राहतील त्या कार्यकर्त्याला माझा पाठिंबा असेल असं जाहीर म्हटल्यानं वरिष्ठ स्तरावरून याबाबत निर्णय होणं आता गरजेचं म्हणलंय सोलापूर शहरात पालकमंत्री जयकुमार गोरे यांचीच चलती आहे ते सर्वच मतदारसंघात आपला हस्तक्षेप करतात विधानसभा निवडणुकीत आम्ही आमच्या मतदारसंघात विजय होण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ट केली लोकसभा निवडणुकीतही मतदारसंघात मताधिक्य मिळवण्यासाठी अनेकांनी परिश्रम घेतले आता यांना आता कुठे संधी मिळत असताना आता आलेल्यांना उमेदवारी देणं कितपत योग्य आहे आता भाजपची ताकद वाढली आहे त्यामुळेच ते आता असलेल्या पक्षाला रामराम करत भाजपत प्रवेश करतात आता भाजपाशी एकसंध झाल्यावर त्यांच्या उमेदवारीबाबत विचार व्हावा अशी परखड मतही आमदार विजय कुमार देशमुख यांनी लगावला या त्यांच्या भूमिकेनं पक्षातील खदखद आता बाहेर पडते येत्या दोन दिवसात सोलापुरातील भाजप उमेदवारांची नावं जाहीर होणार आहेत यात निष्ठावंतांना डावलून उमेदवारी दिल्यास भाजपला बंडखोरीला सामोरं जावं लागणार आहे वाटाघाटी होत असताना निवडणूक समिती कोण पोन कोण आहेत हेच माहीत नाही मला आणि त्या समितीत जाहीर झाल्याप्रमाणे जे लोकांना कुलकर्णी होते ते निघून गेले परत कधी आले नाही तिकडं त्यामुळे वाटाघाटी कोण करणार फक्त पालकमंत्रीच करणार का ह्या जिल्ह्याचं सगळं वाटाघाटी कोणाशी करावं हे आम्हाला अजूनपर्यंत कळालं नाही त्यामुळे मी कधी त्यांच्याशी संपर्क साधतो नाही बैठक झाली नाही तर मी काय सांगू पालकमंत्री होते का कोण मला मी तर बैठक कुठल्या नव्हतं आमच्या आईची तब्येत ठीक नव्हतं पण पालकमंत्री असं म्हणलं नाही तीन आमदारामध्ये मी काय हस्तक्षेप करत नाही पूर्णपणे हस्तक्षेप पालकमंत्र्याचाच आहे आणि पालकमंत्री जे ये उमेदवार येतील ते तुडून आणायचं काम आमचं आहे फक्त आता सध्याच्या वातावरणा असं वाटतं की पालकमंत्री शहर उत्तरचे पूर्ण अधिकार त्यांनाच आहेत त्यांनीच निवडणार आहेत आणि त्यांनीच जाहीर मला असं वाटतं की निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळवू न मिळू निष्ठावंत कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभारण्याचं माझं कर्तव्य आहे कारण मी गेल्या पाच वर्षात पाच टर्म झालं माझ्या पाठीमागं कार्यकर्ते राहिले उभारलो निवडून आणले भारतीय जनता पक्षाने जेव्हा जेव्हा आदेश दिला तेव्हा कार्यकर्त्यांनी कुठलीच अपेक्षा न करता भारतीय जनता पक्षाला त्यांच्या आदेशाप्रमाणे मतं मिळवून दिलं कुठल्याही निवडणूक असू द्या लोकसभा असू द्या विधानसभा असू द्या किंवा कुठलेही काम असू द्या भारतीय शहर माग पडला नाही मग आज हे अन्याय होत असेल तर माझंही कर्तव्य की त्या कार्यकर्ता ज्या मागे उभारेल तो कार्यकर्ता कुठल्याही पक्षात उभारला तरी मी त्याचा प्रचार करतो वाघचौर्या ऍक्सिडेंट आणि आर्थोपेडिक हॉस्पिटल स्किन अँड हेअर क्लिनिक झुळे सोलापूर डी शेजारी असलेल्या हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड सुसज्ज ऑपरेशन थिएटर लॅमिनार फ्लो अद्यावत स्टेनलेस स्टील थिएटर सर्व प्रकारचे फ्रॅक्चर अस्थि उपचार व पुनर्वसन लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडी वाकड्या हाडांवर उपचार सांधे रोपण मनक्यांच्या सर्जरी याशिवाय दुर्बिणीद्वारे बिन टाक्याच्या शस्त्रक्रिया डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट डॉक्टर अभिजित वागचौर यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटल मध्ये सुपर डिलक्स एसी रूम ची सोय स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्ड ची व्यवस्था तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल रुग्णाच्या सोयीसाठी खास इरिक्सन इन्शुरन्स टीपीए प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हेरिटेज हेल्थ इन्शुरन्स टीपीए प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एम एस चोलामंडलम जनरल इन्शुरन्स रिलायन्स हेल्थ इन्शुरन्स भारतीय एक्स जनरल इन्शुरन्स लिबर्टी जनरल इन्शुरन्स युनिक हेल्थ केअर अँड मेडिकल सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एसबीआय जनरल इन्शुरन्स स्टार हेल्थ अँड ऑलिड इन्शुरन्स बजाज इन्शुरन्स टाटा जनरल इन्शुरन्स कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय याशिवाय राजश्री अभिजित यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिक मध्ये नागिन खरुज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार भेगा कोड आजारांवर रामबाण उपाय बाल त्वचा रोग गरोदरपणातील मधुमेह लठ्ठपणा किडनी आजारामधील त्वचा विकार नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढली तोंडेने गोंदन पुसणे तीळ कार्बन लेझर फेशर लेझर टोनिंग यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव अपॉइंटमेंट साठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबर हो वरती संपर्क साधा नमस्कार मी डॉक्टर अभिजित सत्यवान वाघरे ऑर्थोपेडिक सर्जन सोलापूर जुळे सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाक्च्युर ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा जे पडलेले पेशंट त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाहिजे असतात त्याचं करेक्शन करणे दुर्विणीद्वारे शस्त्रक्रिया करणे त्याच्याबरोबर पिटॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो स्पाइनच्या केसेस असतात जे मणके दुखणे गुडगे दुखणे मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो वागचोरी हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत ज्यात आपण डिजिटल एक्सरे काढतो मोठे फिजिओथेरपी सेशन आहे त्याबरोबर रूम्स ॲवेलेबल आहेत मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वागचुरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे स्टेनलेस स्टेन थिएटर त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच ॲकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीची कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत त्यामध्ये इरिक्सन इन्शुरन्स आहे हेरिटेज आहे छोलामंडलम आहे रिलायन्स आहे लिबर्टी आहे युनिक हेल्थकेअर आहे एस बी आहे बजाज अलायन्स आहे टाटा एज आहे किर्लोस्कर त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टायप आहे तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या मी डॉक्टर अभित वा ऑर्थोपेडिक सर्जन सोलापूर नमस्कार सोलापूरकर आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन हेअर आणि जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजेश अभिजित वाक्चौरे मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे जसं की तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन हेअर आणि फेसबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्यासाठी काय डाएट आहे त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघतो